दगडाच्या खाणीपासून उगम झाला तलावाचा. रंकाळा नावाने गौरव झाला आईच्या रक्षकाचा. 1877 साली फुटला नारळ बांधकामाचा. 1883 साली घडला इतिहास पूर्णत्वाचा. तो होता काळ चौथे छत्रपती शिवरायांचा. नयन रम्य नजारा आहे संध्यामठचा. रंकाळा आहे जोडीदार शालेन पॅलेसचा. आहे रंकाळा 3 मैल परिसराचा. तलाव हा जवळपास 11 मीटर खोलीचा. यामुळे प्रश्न सुटला शेतीसाठीच्या पाण्याचा. राजे शाहूंनी केला विचार याच्या सौंदर्याचा. बाजूला हिरवळीने भरलेल्या परिसराचा. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी उद्यानाचा. समुद्र नसला तरी फील हाय चौपाटीचा. कोण विसरत नाही स्वाद इथल्या भेलपुरीचा. प्रेमवीरांसाठी स्पॉट हाय भेटण्याचा. रंकाळा आहे पुरावा जुन्या वस्तींचा. रंकाळा स्रोत बनला कित्येकांच्या उद्योगाचा. विषय खोल आहे या प्रेक्षणीय स्थळाचा. रंकाळा बनला विषय कोल्हापूर पर्यटनाचा. तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा
रंकाळा.
कोल्हापूरचा सुंदर हा
रंकाळा.